Ha आर्यन सुनीलकर आर्यन सुनील टाणकर या माउनीकडून दोनशे रुपयाचा पावसाले धन्यवाद तर आमचं कोकण धनगर समाजवर्ती मंडळ मुंबई या मंडळाचे कोकण धनगर समाजवर्ती मंडळाचे अध्यक्ष श्री संजय हरिशंदर खरात या यांकडून दोनशे पन्नास रुपयाचा पापिस पडले तर ह्यांच्या काय वाला काय नाही ना करणार काय परत लांबरेबा काय म्हणून बारीक बारीक तापवतो ते आता आपल्या लोकांना कळतं तस या बहुना पण कळतं मग आता जातात लांबरेबाची कॉपी करायला मी एक आपला ठोक सांगितला फर्माइश सांगितलं तर ह्यांनी पण ठोक सांगितला म्हणतात आमची कालकी सुतारवाडी आहे तर आईला सांगितलं मग आता बैल आतला तर बैल बसला मोतो काळजी नाही काम करत वर्ष काम करत <laughs> आहे सगळे योग आहे आज योग आहे बोवा खुलेन खुलेशा खुले असं नाही अहो युक्ती या चित्र जस जोक फी सांगायचा नसता पण आपण नव्हतो म्हणता लांबवर योग सांग योग सांग बो सांगतो आता कसा काल्पनिक होता योग सही यात आणि संगीत बोवा ऐका तरी गमत ओए गमत आणि भेटलं मला मी लाग्यातून येत होतो आणि खेडातच भेटलं एस टीच माझ्या बाजूला आणि लागलं लाल करायला नसत टोपी कशी लाल आहे तर स्वतःची लाल करायला लागली म्हणतो म्हटलं बुवा गावास गाव गेलेलं नाही म्हणतो वांग्याची शेती केली मग आता पाणी कोण करणार तर मी नर योजना केलेली आहे वांग्याची शेती केली पण म्हणतो माझ्या एका झाडाला म्हणतो एवढं मोठं वांगायला एवढं मोठं वांगायला एवढं मोठं वांगा थे थे। म्हटलं ह्या कुठली गोष्ट एवढा मोठा तर म्हणतात मी म्हटलं गावाला एक कंपनी टाकली भांड्यांची आणि म्हटलं मटा टोप बनवला एवढा पटाट टोप बनवला एवढा मोठा टोप बनवला एवढा पटाट टोप वटा जर्मनचा म्हणतात तुवा एवढा मोठा टोप कशा म्हटलं तुझं वांगा चिजवायला बरेच घालता सुंदर काय म्हणलं आम्ही खेडवाले अरे खेडवाले म्हणजे रसिक खेडवाले माझे अयोग्य खेडवाले आणि खेळ काय आमच्या ह्या प्रमाण नऊ या आभांगणामध्ये नऊ ग्रह आहेत त्याप्रमाणे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नऊ ग्रह आहेत नवा सारखे तालुके आणि त्याच्यातनं माझा खेळ आहे खेळ क्रॉस केल्यानंतर मग हळूहळू आमचा तालुका सुरू होता आणि त्याच्यातनं टोकाचा राजा पुरते आणि माझा लांडा आणि ह्यांचं काय म्हणतात यमक काय बघा तुम्ही म्हणतात लांजेवाल गांजेवाले हे बरोबर आहे आम्ही लांजेवाल आणि हे गांजेवाले गांजा लिमिटेड प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आमची शाखा कुठं नाही संदीप मोरे गांजा कंपनी मिळेल आमच्या मिळणार गांजा आता येतात सगळ्या असले यमक नका लाव आमच्या नांद्याचा माझ्या धनी चव्हाटा धनी त्याला मी तुमच्या पाया पडतो का माझी बाय तिथे अरे पैसा आला पैसाच म्हणणार ना एक गाणं घेतो म्हणतात एक शब्द म्हणतात कुठला शब्द बोललो माहिती सर नाही म्हणता माझ्या नाकाश हे म्हणलं सर नाही माझ्या नाकास म्हणजे त्यांच न पाय आणि त्यांचा सर तुमची नखाची सर तुमचीच तुम्हाला नाही बोवा आम्ही म्हणतो आम्ही गाणी लिहितो फुल शाप फुल चिब्यानो गाणी लिहायला शिकवा तर काय म्हणतोय त्या विकास म्हणतात भकास झाला राय जर विकास नसेल तर सगळं भकास होणार कस हा विकास कसा उलटा अँकर फिरला ना कधी सुटल सारा गिराना दादा येतो पराना गेलो सिंगल असा एक म्हणजे पुन्हा जर गाडी आली ती कपड्यात कपड्यात गाडी द्यायला लागेल अजून रस्ता प्रॉपर झालेला नाही विकास नाही आमच्या आमदारांनी आमच्याला दिलं पाहिजे आमच्या तांड्या लक्ष दिलं पाहिजे म्हणून काय म्हणतोय कधी सुट्ट्याला तुझ्या वाली अतो बारा, शतासा वाली रुखा लगा लाधा, वाली जावा, वाली नतो बारा, के त्यांना सांगितलं एवढे वर्ष माझ्या पाणी पितात पाणी पितात सारखे छान लागते अरे पाणी जाय पांढरी पांढरी बाकी त्याच्यात सगळं पांढरंच आहे की नाही हो पांढरंच आहे तुम्ही कुठला पाणी पिता माहिती नाही पण तुवा आज आवाज म्हणून तुमच्या वर जाऊन त्या काटलं त्या काटलं की नाही

नक्की सांगितलं यांना बारीक मी सांगायचो सगळे टोपी असावी पण ना आम्ही शक्ती टोपी कशी आता सगळं त्या गेलं या लाईटीचा मग ना डबल डिबल सरदार काय बनवत टोपी नाहीत आमच्या राजू दादा या चमचमता बोलची गरज नाही तिकडं इकडं लावली त्याच्यात टोपी आहे ते गाणं बघा किती गमतीशीर आहे त्याने पण बारीक गमतीशीर घेतलेली आहे बघा

की चाल आहे छान मेनू आहे ती तर हेताना निर्णय फसले सवाई हेताना निर्णय फसले ದಸವಾ ಟು ಕಾಯಿ ಪಲ್ಲೆ ಹೋಗಿದೆ ಹಾಂ ಪಲ್ಲೆ ಅವರಿ ದಸ್ ನೊಮ್ಮಾ ಟು ಕಾಯಿತ್ತು ಪಲ್ಲೆ

ते दुनिया भरचे काय रे अख्खा फसे अरे मुंबई गोवा हाय रे वर्णन आयास सांगा कसं अरे मुंबई गोवा हाय रे वर्णन सांगा मुंबई गोवा हाय रे वर्णन आयास सांगा मुंबई गोवा भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करायची आहे तर अशी काही मंडळी आपले सोडून जाते त्रास होतो तर या कैलासुसारी भावे शिंदे कैलासवाशी यांना श्रद्धांजलीचे दोन शब्द i

तू जगाना देळू त्या डोंगरभरी राहिलेला माझा वाडवडी धनगर समाज त्या वाडवड्याच्या कर्नाशी माझ्या त्या पूर्वजाच्या कर्नाशी गाणं सादर करत आहे ओ डोंगर दरीचा मन तडारा रे नामांक राजाजी निकम या ठिकाणी उपस्थित आहेत तुम्हाला शाही माझा बजा हे गाडा आमचा दुसरा एक शिष्य अनंत चौकले बोलत आहेत दोन ओळी फक्त तो बाप आपल्या मुलाला सांगतोय

I'm अशोक धानकर अक्षय अशोक जानकर